नमस्कार मित्रांनो, वर्ष 2025 मधील पहिले सूर्यग्रहण येत आहे. हे सूर्यग्रहण कोणत्या तारखेला लागेल आणि कोणत्या ठिकाणी दिसेल याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. 2025मध्ये लागणारे पहिले सूर्यग्रहण अत्यंत चमत्कारी असेल. या ग्रहणाचा प्रभाव 12 राशींवर पडणार आहे, कारण हे ग्रहण चैत्र महिन्यात येत आहे आणि दुसऱ्या दिवशीच चैत्र नवरात्र सुरू होणार आहे. अशा दुर्मिळ योगायोगात जर तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर या माहितीला वेळ द्या आणि नीट ऐका. भक्तांनो, हे साधे सूर्यग्रहण नाही, कारण या ग्रहणानंतर 6 अशा राशी आहेत ज्यांचे नशीब 29 मार्च 2025 पासून बदलणार आहे. हे ग्रहण किती वेळ टिकेल आणि भारतात कुठे कुठे दिसेल याची संपूर्ण माहिती येथे मिळेल. तसेच 12 राशींमध्ये अशा काही भाग्यवान राशी आहेत ज्यांचे या ग्रहणानंतर नशीब पालटणार आहे, म्हणजेच त्यांना त्यांच्या नशिबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. चला आता आपण हे सूर्यग्रहण कधी आणि कसे असेल याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. भारतीय वेळेनुसार वर्षातील पहिले सूर्यग्रहण मार्च महिन्यात लागणार आहे. हे आंशिक सूर्यग्रहण असेल. चैत्र महिन्याच्या अमावस्या तिथीवर वर्षाचा पहिला सूर्यग्रहण होत आहे. वर्षाची पहिली सूर्यग्रहण 29 मार्चला दुपारी 2:02 सुरू होईल आणि संध्याकाळी 6:01 संपेल. एकूण कालावधी सुमारे 4 तास असेल. सूर्यग्रहणाच्या सुतक कालावधीचा वेळ सांगते की जेव्हा ग्रहण सुरू होते तेव्हा काही तासांपूर्वी सुतक कालावधी सुरू होतो, जो ग्रहणाच्या शेवटी संपतो. जिथे चंद्राच्या ग्रहणाचा सुतक कालावधी 9 तासांपूर्वी सुरू होतो, तसेच सूर्यग्रहणाचा सुतक कालावधी 12 तासांपूर्वी होतो. यावेळी कोणतेही धर्मकर्म केले जात नाही. प्रिय भक्तांनो, गर्भवती महिलांनी सुतक कालावधीपासून ग्रहणपर्यंत खूप सावधगिरी बाळगली पाहिजे. परंतु हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, म्हणूनच सुतक कालावधी धरला जाणार नाही. परंतु 12 राशींचे भाग्य मात्र बदलणार आहे, ज्यावर त्याचा या ग्रहणाचा परिणाम पूर्णपणे दिसून येईल, ज्याचा प्रभाव संपूर्ण जगावर राहील. मित्रांनो, हे ग्रहण ज्या राशींवर प्रभाव टाकणार आहे त्यांचे भाग्य बदलणार आहे. भगवान शिव काही विशिष्ट राशींवर प्रसन्न होणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन सुख समृद्धीने भरून जाईल. आता आपण त्या भाग्यशाली राशींबद्दल जाणून घेऊया ज्या लवकरच भगवान शिवांच्या कृपेने भरभराटीच्या मार्गावर जातील. पहिली राशी आहे मकर.
मकर राशीच्या लोकांवर भगवान शिवाची विशेष कृपा राहणार आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक प्रगती होईल. व्यवसायात मोठा नफा होण्याची शक्यता आहे. जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नती मिळेल. जे लोक परदेशात नोकरी किंवा शिक्षणासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना मोठ्या संधी मिळतील. तसेच या राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढेल. व्यापाऱ्यांना व्यवसायात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तसेच या राशीचे लोक सर्व कामात यश मिळवतील. भगवान शिवाच्या विशेष कृपेने मकर राशीचे सर्व दुःख आणि अडचणी दूर होतील आणि जीवनात फक्त आनंदच राहणार आहे. दुसरी राशी आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी खूप चांगला काळ सुरू होणार आहे. भगवान शिव तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे, त्यामुळे मान सन्मान आणि प्रतिष्ठेत वाढ होईल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि लोक तुमची प्रशंसा करतील. भगवान शिवाच्या कृपेने तुम्हाला आता सफलतेच्या नवीन संधी मिळतील. त्या संधींचा फायदा घेऊन तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाल. जे कोणतेही काम रखडलेले होते ते आता पूर्ण होऊ लागतील. तसेच तुम्ही नवीन कार्य सुरू करू इच्छित असाल तर ते देखील यशस्वीपणे पूर्ण करू शकाल. मेष राशीच्या लोकांना भगवान शिवांचा विशेष आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि प्रगती होणार आहे. प्रिय मित्रांनो, भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुमच्या उत्पन्नात सातत्याने वाढ होईल. भगवान शिवाच्या कृपेने तुम्हाला धनलाभ मिळण्याचे अनेक संधी प्राप्त होतील. तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदी वातावरण राहील. याशिवाय तुमच्या व्यवसायात प्रगती होईल आणि तुम्हाला सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. अचानक धनलाभ मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही काही योजना आखत असाल तर ती योजना नक्कीच यशस्वी ठरेल. भगवान शिवाची विशेष कृपा मेष राशीच्या लोकांवर राहणार आहे. सध्या काळ तुमच्या पूर्णतः बाजूने आहे. या संधीचा पूर्ण फायदा घ्या आणि वेळ वाया घालवू नका. पुढील चौथी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना लवकरच शुभ संदेश मिळण्याचे संकेत आहेत. तुमच्या मेहनतीचे आता तुम्हाला योग्य फळ मिळणार आहे. भगवान शिव यांच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती आधीपेक्षा मजबूत होईल. तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. वृषभ राशीच्या लोकांना विविध प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे. तुमच्या कुटुंबाचा आणि जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला मिळेल. तुमच्या गोड वाणीमुळे सर्व कामे यशस्वी होतील. भगवान शिव यांची विशेष कृपा तुमच्यावर राहील, त्यामुळे सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. तुमच्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या कामांमध्ये आता तुम्हाला यश मिळेल. भगवान शिव यांची विशेष कृपा या राशींच्या लोकांवर राहणार आहे. तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाल आणि मोठ्या यशाच्या शिखरावर पोहोचाल. तुमच्या कर्तृत्वाने संपूर्ण जग तुमच्या यशाची दखल घेईल. भगवान शिव यांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे.
चौथी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांवर भगवान शिव यांची विशेष कृपा आहे. तुम्हाला फक्त आर्थिक फायदा होणार नाही, तर व्यवसायातही मोठी प्रगती होणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती आणि वेतनवाढ मिळण्याची संधी आहे. तसेच जे लोक परदेशात नोकरी करू इच्छितात त्यांचे स्वप्न साकार होण्याचे संकेत आहेत. भगवान शिव यांच्या कृपेने व्यापाऱ्यांना मोठा नफा होईल. कन्या राशीच्या लोकांना धनलाभ मिळण्याच्या अनेक संधी उपलब्ध होणार आहेत. जे लोक संतान प्राप्तीची इच्छा ठेवतात त्यांना लवकरच संतान प्राप्तीचा योग जुळून येईल. तुमच्या घरात आनंदी वातावरण राहील आणि प्रेम संबंध अधिक दृढ होतील. तुमच्या सर्व कामांना यश मिळेल. जे लोक नवीन वाहन खरेदी करण्याचा प्रयत्न करत आहेत, विचार करत आहेत, त्यांना त्यांची योजना यशस्वी ठरेल. प्रिय मित्रांनो, भगवान शिव यांची तुमच्यावर कृपादृष्टी राहणार आहे. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि भगवान शिव यांच्या आशीर्वादाने तुम्हाला विविध प्रकारचे लाभ, धनलाभ आणि यश प्राप्त होईल, ज्यामुळे कन्या राशीच्या लोकांचे जीवन बदलून जाईल. पुढील राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना भगवान शिव यांची विशेष कृपा मिळणार आहे आणि तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. तुम्हाला फक्त मानसन्मानच मिळणार नाही, तर समाजातही तुमची खूप प्रशंसा होईल. तुमच्या जीवनात नवीन संधी येतील, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठे सकारात्मक बदल होतील. भगवान शिव यांच्या आशीर्वादाने तुम्हाला मोठ्या प्रमाणात धनलाभ होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि व्यवसायात मोठी वाढ होईल. सिंह राशीच्या लोकांना चारही दिशांनी लाभ मिळणार आहे. जे लोक नोकरी करत आहेत त्यांना प्रमोशन आणि पगारवाढ मिळण्याचे संकेत आहेत. भगवान शिव यांच्या कृपेने तुम्हाला अनेक आर्थिक संधी मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल आणि आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी राहणार आहे आणि जे लोक संतान प्राप्तीची इच्छा बाळगत आहेत त्यांना लवकरच संतान सुख मिळेल. यामुळे घरात आनंदाचे वातावरण असेल आणि तुमच्या आयुष्यात अपार सुख समृद्धी येईल. भगवान शिव यांच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ राहील. पुढील राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांना लवकरच एक चांगली बातमी मिळणार आहे. होय मित्रांनो, तुमच्या मेहनतीचे आता तुमच्या योग्य फळ मिळणार आहे. तुमच्या थांबलेल्या कामांमध्ये यश मिळेल आणि तुमच्या परिवाराचे तसेच मित्रपरिवाराचे संपूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. भगवान शिव यांची असीम कृपा तुमच्यावर राहणार आहे. तुमच्या सर्व आर्थिक समस्या सुटतील आणि तुम्हाला धनलाभ मिळण्याच्या अनेक संधी प्राप्त होतील. तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल आणि विविध प्रकारचे आर्थिक लाभ तसेच मोठे यश मिळणार आहे. भगवान शिव यांची तुमच्यावर विशेष कृपा राहणार आहे.
जे लोक नोकरी करतात त्यांना प्रमोशन आणि वेतनवाढ मिळण्याचे संकेत आहेत. प्रिय भक्तांनो, तुम्हाला कळू इच्छिते की भगवान शिव यांच्या कृपेने धनु राशीच्या लोकांचे जीवनातील सर्व त्रास संपुष्टात येतील आणि तुम्हाला अपार सुख समृद्धी प्राप्त होईल, ज्यामुळे तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. पुढील राशी आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांना भगवान शिव यांच्या कृपेने जीवनात भरभराटी आणि अपार आनंद मिळणार आहे. होय भक्तांनो, भगवान शिव तुमच्यावर विशेष प्रसन्न आहेत. तुमच्या जीवनात मोठ्या आनंदाची बातमी येणार आहे, ज्यामुळे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. कुंभ राशीच्या लोकांनी जी मेहनत केली आहे त्या मेहनतीचे आता त्यांना योग्य फळ मिळणार आहे. तुमचे थांबलेले सर्व कामे पूर्ण होतील आणि यश मिळेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना प्रचंड नफा होईल आणि त्यांचा व्यवसाय दुप्पट वेगाने वाढेल. चारही बाजूंनी केवळ आनंद आणि समाधान मिळेल. भगवान शिव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत आणि तुमचे जीवन आता अधिक उज्ज्वल होणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना वेतनवाढ मिळेल आणि जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना लवकरच हवी तशी नोकरी मिळेल. जर कोणतेही पैसे अडकले असतील तर ते लवकरच परत मिळतील. व्यवसायात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुम्हाला अपार यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी शनिदेवाची विशेष कृपा राहणार आहे. हा संपूर्ण काळ तुमच्यासाठी शुभ आहे, त्यामुळे या संधीचा योग्य उपयोग करा आणि वेळ वाया जाऊ देऊ नका. प्रिय भक्तांनो, आगामी काळात तुम्हाला नोकरीत प्रमोशन, व्यापारात अचानक नफा आणि आर्थिक स्थितीतील मोठी सुधारणा दिसून येईल. सर्व अधुरे आर्थिक व्यवहार पूर्ण होतील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला मोठ्या आनंदाची बातमी मिळू शकते. भगवान शिव यांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या व्यवसायात अचानक मोठा नफा मिळेल, तसेच धन लाभाचे शुभ संकेत दिसून येत आहेत. भगवान शिव यांच्या कृपेने मिथुन राशीच्या लोकांना आता अपार आनंद आणि समृद्धी प्राप्त होणार आहे. प्रिय भक्तांनो, यामुळे तुमच्या जीवनात फक्त आनंदच राहील. जे लोक नवीन वाहन किंवा घर घेण्याचा विचार करत आहेत त्यांचे स्वप्न लवकरच साकार होईल. मिथुन राशीच्या लोकांना लवकरच संतान प्राप्तीचा आनंद मिळणार आहे, त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. भगवान शिव यांच्या आशीर्वादाने हा काळ मिथुन राशीसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. प्रिय भक्तांनो, तुम्ही खूप नशीबवान आणि भाग्यशाली आहात, कारण तुम्हाला भगवान शिव यांच्या आशीर्वादाने अपार सुख, समृद्धी आणि यश प्राप्त होणार आहे. या राशींमध्ये आता केवळ आनंद आणि भरभराट राहणार आहे. भगवान शिव यांच्या आशीर्वादाने या राशींच्या लोकांना विविध प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठमोठी यशप्राप्ती होणार आहे, ज्यामुळे त्यांचे संपूर्ण जीवन बदलून जाईल.
सूर्यग्रहणानंतर या सर्व राशींचे भाग्य बदलणार आहे आणि त्यांना भगवान शिवाचा असीम आशीर्वाद प्राप्त होणार आहे. प्रिय भक्तांनो, या वर्षातील पहिले सूर्यग्रहण कुठे कुठे दिसणार आहे ते सांगते. तर भक्तांनो, युरोप, आफ्रिका, उत्तर आणि दक्षिण अमेरिका, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर या ठिकाणी हे सूर्यग्रहण दिसणार आहे. हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, परंतु काही राशींवर त्यांचा प्रभाव होईल आणि त्यांच्या नशिबाला साथ मिळेल. प्रिय भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.